वाटतं की गणपती उत्सव हा आता तुम्ही तुम्हीच म्हणजे सरकारने जाहीर केलाय की हा महाराष्ट्राचा उत्सव आहे. आता उत्सव आलाय की भोंगे, डीजे, बाकीच्या सगळ्याच गोष्टी आल्या ना, त्याशिवाय उत्सव कसा साजरा होईल? तो मला वाटतं की सरकारने पहिले ठरवावं की त्यांची भूमिका काय. एका बाजूला आशिष शेलार परवा म्हटले की महाराष्ट्रात गणपती म्हणजे महाराष्ट्राचा उत्सव, बरोबर आहे. मग उत्सव विदाऊट भोंगे किंवा विदाऊट या सगळ्या गोष्टी कसं काय होतं, एकदा आशिष शेलारांनी आम्हाला पटवून सांगावं. माझं मत आहे ह्या, ह्या सगळ्या गोष्टीला वर्षातून कुठेतरी दीड दिवसाचा गणपती आहे, कुठे पाच दिवसाचा गणपती आहे, कुठेतरी अकरा दिवसाचा गणपती आहे, बरोबर आहे. आम्ही संध्याकाळी फक्त आरतीला भोंग्याचा वापर होतो, तो पण फार कमी मंडळात होतो. तो असे काही नियम लादू नका. सरकारला माझी विनंती आहे की जर तुम्ही महाराष्ट्राचा सण म्हणून गणपतीला दर्जा दिलेला आहे तर मला वाटतं गणेशोत्सवाचा दर्जा सणासारखाच झाला पाहिजे आणि त्यासाठी या भोंग्यांची गरज आहे.
तर मागील अनेक महिन्यांपासून भोंगा मशिदीवर भोंग्यांवरती कारवाई झाली पाहिजे मनसेची भूमिका होती. मात्र जितेंद्र आव्हाड असं म्हणतायत, तुम्ही जर तो भोंगा भोंगा बंद करत असाल तर तुमचं कीर्तन काकड सुद्धा बंद होईल.
मी तुम्हाला परत सांगतो, काल श्रावणी सोमवार श्रावणी सोमवार होता आणि आमचे आमचं एक पाचशे वर्ष जुनं कोपिनेश्वर मंदिर आहे. मी तिथे पाया पडायला गेलो, मी कुठेही भोंगा तिथे ऐकला नाही. कोपिनेश्वर मंदिराच्या समोर मी राहिलाय. मी आज सकाळी कोपिनेश्वर महाराजांची आरती ही कधी ऐकलेली नाही. मी नेहमी सांगतो, तुम्ही तुमचा नमाज पडा, तुमच्या मस्जिदीबद्दल मस्जिदीच्या आत पडा, मस्जिदीच्या आत पडलेली नमाज देखील देवापर्यंतच जाते. त्याच्यासाठी भोंगा लावून बाहेर लोकांना ओरडून सांगायची गरज नसते. त्यामुळे परत एकदा आमची त्यांना हीच विनंती आहे की मस्जिदीच्या आतमध्ये देखील शांतपणे नमाज पडलेलं देखील देवापर्यंतच पोहोचतं आणि आमच्या मंदिरात देखील आम्ही ज्या वेळेला पाया पडायला जातो ते स्ट्रेट देवापर्यंतच जातो. त्यामुळे भोंग्यांची गरज लागते अशातली कुठलीही गोष्ट नाही. आमच्या काकड आरत्या ह्या ओरडून होत नाहीत, आमचं देव शांतपणे आमच्या आरत्या ऐकतो.
काय वाटतं, एकीकडे किरीट सोमय्या असेल, तुम्ही देखील पाऊल उचललं होतं, अनधिकृत भोंगे, परवानगी नसणारे भोंगे, मात्र गणपती मंडळ असेल, नवरत्न मंडळ असेल, परवानगी काढून महापालिकेला वीस गोष्टी करून या गोष्टी करतात, त्यांना कुठेतरी निर्बंध लावणार.
वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस भोंगे लागणं आणि वर्षातून पाच दिवस किंवा अकरा दिवस भोंगे लागणं यात फरक आहे ना. पाच वाजता पहिला नमाज होतो, बरोबर आहे, सहा वाजता होतो, पाच सहा मला नक्की वेळ माहित नाही, पाच सहा वाजता होतो. आमच्याकडे दुपारी बारा वाजता आरती होते आणि संध्याकाळी सात वाजता आरती होते, बरोबर. त्यात लोकांना त्रास होण्यासारखं काही नाहीये. म्हणजे सकाळी पाच वाजता जो भोंगा लागतो त्यावेळेला अनेक लोक उठून बसतात, असं अनेक मुसलमान माझ्या मित्रांचं म्हणणं आहे की घरातली लहान लहान मुलं असतील किंवा नवीन जन्मलेला बाळ असतं, तो सकाळी पाच वाजता दचकून उठतो. या दोन्ही गोष्टी फार वेगवेगळ्या आहेत, आव्हाडांनी समजून घ्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे. ठाकरे बंधूंच्या बाबतीमध्ये म्हणजे मला वाटतं की जे काही सगळं आहे ते महाराष्ट्रातल्या marathi माणसाने हातात घेतलंय, बरोबर आहे. त्यामुळे B C D E F G कुठलंही प्लॅन जरी केलं तरी आता हे महाराष्ट्रातल्या marathi माणसाच्या मनात जे आहे तेच होणार आहे. त्यामुळे कुठलाही प्लॅन मला वाटत नाही चालेल.
असं काही दिसत नाहीये सध्या.
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर महायुतीने पुढचा प्लॅन असा टाकलेला आहे की सर्वच ठिकाणी आपण महायुती म्हणून एकत्र लढणार आहोत, म्हणजे महायुती विरुद्ध ठाकरे बंधू असा सामना.
याच्या आधी देखील ते सगळीकडे एकत्र लढले, म्हणजे विधानसभेला ते एकत्रच लढले ना, लोकसभेला ते एकत्रच लढले ना. काय वेगळं करणार आहेत का? जे आधी केलंय तेच ते करणार आहेत. आम्ही काहीतरी नवीन करायच्या तयारीत आहोत. बरं, युती आघाडीचा निर्णय सन्माननीय राजसाहेबांचा. पण असं काही झालं तर हे वेगळं असेल, ते एकत्र लढतायत हे काही वेगळं नसेल. आधीच्या दोन निवडणुका ते एकत्रच लढलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या त्यांच्यामध्ये आता अतिशय भीतीचं वातावरण आहे आणि त्यातून या सगळ्या गोष्टी घडतात. ही निवडणूक पुढची येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही marathi माणूस हातात घेईल असं दिसतंय आणि तसं झालं तर कुठलाही बीसीडी प्लॅन चालणार नाही, एवढं नाही.
मात्र आता मुख्यमंत्री फडणवीसची भेट घेणार आहेत राजसाहेब ठाकरे वाहन पण मुद्दा आहे की राजस्थानातील खासदार अशोक गायकवाड आंदोलनाची भेट घेणार होते, त्यावर एकंदरीत पुन्हा भेट
देवेंद्रजी देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या महत्वाच्या मुद्द्यांवर जर राजसाहेब जात असतील तर मला वाटतं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे ना.
मागे देखील भेट घेतली होती, ते चर्चा झाली.
यात राजकारण काय? आपल्याला आपण महाराष्ट्राने अधिकार मुख्यमंत्र्यांना दिले प्रत्येक गोष्टीचे, बरोबर आहे, ते प्रमुख आहे त्या महाराष्ट्राचे, बरोबर. सो एखादं काम करून घ्यायचं असेल किंवा एखाद्या गरीब माणसाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर मुख्यमंत्र्यांच्याच दरवाज्यात जावं लागतं आणि ते करतायत. मग ते देवेंद्रजी असोत, उद्धवजी असोत किंवा आधीचे कोणी मुख्यमंत्री असेल त्यांच्याकडे जावं लागत लागायचं. आता असं आहे का की मुख्यमंत्री पद बदलल्याच्या नंतर गेलेत का? नाही ना. याच्या आधी पण काही मुख्यमंत्री होते त्यांना राजसाहेब भेटले होते. अशोक चव्हाण ज्या वेळेला असायचे त्यावेळेला साहेब कामं घेऊन जायची, पण मुख्यमंत्री पद गेल्याच्या नंतर राजसाहेब भेटल्याचा काही दाखला आहे का? मुख्यमंत्री पदाची गनिम आहे आणि त्यांच्याकडनं लोकहिताची कामं करून घेण्यासाठी राजसाहेब त्यांना भेटणार आहेत, तर दुसरं कुठलंही राजकारण नाही.